नमस्कार, Swadishta Kitchen च्या वाळवण रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहे एक किलो गव्हापासून दुप्पट फुलणारी आणि पांढरी स्वच्छ अशी कुरडई कशी बनवायची ते बघूया. कुरडया बनवण्यासाठी शक्यतो जुना क गहू वापरावा, कारण जुन्या गव्हाचा चीक हा जास्त निघतो आणि आपल्या कुरडयासुद्धा जास्त होतात. गहू भिजवण्यासाठी मी एक मोठा डबा घेतलेला आहे. त्या डब्यामध्ये आता पाणी टाकून दोन तीन पाण्याने गहू आपण स्वच्छ धुवून घेऊ. गहू स्वच्छ धुवून झाल्यावरती गहू बुडतील आणि वर पाणी येईल इथपर्यंत पाणी ठेवायचं आणि असं आपल्याला तीन दिवस ठेवायचं आहे. आज बुधवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार तिन्ही दिवस आपण रोज सकाळी यातलं पाणी बदलवायचं आणि शनिवारी ते आपण चीक काढण्यासाठी घेऊ. तोपर्यंत आपण या डब्याला झाकण लावून असाच तीन दिवस ठेवून देऊ. तीन दिवसानंतर गहू आपले खूप छान भिजलेले आहेत. रोज तीन दिवस मी पाणी बदलवलं होतं, तसंच आज पण पाणी बदलवून घेतलेलं आहे, स्वच्छ पाणी टाकलेलं आहे. त्यातलं चीकसुद्धा बघा तुम्ही किती छान बाहेर यायला लागलेलं आहे. म्हणजे आता आपले कुरड्यांचा चीक काढण्यासाठी गहू तयार आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण थोडे थोडे गहू घेऊन वाटून घेऊ. मिक्सर असं चालू बंद चालू बंद करून थोडंसं आपण अडरबरड असं वाटून घेऊ. गहू असे आपण बारीक करून घेतलेले आणि एक पसरट भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण हे टाकून घेऊ. असे आपण आता सगळे गहू वाटून घेऊ. सगळे गहू वाटून घेतलेले आहेत. चीक काढण्यासाठी आपण आता इथे एक मोठा स्टीलचा डबा घेतलेला आहे, त्याला आता ही ओढणी बांधून घेऊ. बारीक ओढणी घ्यायची, कॉटनची घ्या, पॉलिस्टरची घ्या, पण अशी बारीक चाळणीसारखं चाळलं गेलं पाहिजे. एक नाडी बांधून घेणार आहे. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. त्यावर ही एक चाळणी ठेवणार आहे आणि ही एक चाळणी. बारीक केलेले गहू थोडेसे ढवळून घ्यायचे आणि मग त्यामध्ये मग्याने याच्याने टाकू आपण. या चाळणीने या चाळणीत पडतं आणि मग खालून ओढणीतून चीक पडतोय. तर जो हा चोथा उरतो तो आपण एका पाण्यात घालून ठेवू.
सेम प्रोसेस आपण पुढच्या पिठाची करणार आहे आणि हा कोंडा आपण याच्यात काढायचा. ह्या को कोंड्याच्या आपण नंतर खारोड्या करणार आहे, त्यामुळे हा कोंडा फेकून द्यायचा नाही किंवा गाईला घालायचा नाही. आपण खारोड्या करून खूप छान होतात त्या. एकदा धुवून घेतलेला कोंडा आपल्याला परत यात धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यात टाकायचा. जोपर्यंत ह्या कोंड्यामधून पांढरा चीक येतो तोपर्यंत आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. आता हे कोंडा धुतलेलं पाणी पुन्हा आपण चाळणीने चाळून घेऊ. पुन्हा डब्यावर आपण ही चाळणी ठेवून घेऊ. खालचा डबा पण थोडा भरत आलेला आहे, तर तो आता मी बदलून घेते. हा कोंडा मी अजून दोन पाण्याने धुवून घेते, म्हणजे आपला चीक पण छान भरपूर निघतो. एक डबा माझा भरून गेलेला आहे, मोठा डबा, म्हणून हा बाजूला करून घेतला. आणि मी या दुसऱ्या डब्याला त्याचप्रमाणे ओढणी बांधली आहे, ओढणी बांधली, दोरी बांधून घेतलेली आहे आणि त्यावर पुन्हा चाळणी ही ठेवून उरलेला कोंडा धुवून त्यामध्ये पाणी गाळून घेऊ आपण. आता जास्त निघणार नाही, कोंड्यामधलं पाणी बहुतेक निघून गेलेलं आहे सगळा चीक. आणि याच्या खारोड्या करणार आपण नंतर, त्यामुळे थोडासा कस त्याला राहिला पाहिजे, म्हणून मी आता या एकाच पाण्याने धुवून घेणार आहे. असं आपण सगळा कोंड्याचं पाणी गाळून घेऊ. सगळा कोंडा धुवून आपलं पाणी गाळून झालेलं आहे. तर आता आपण उद्यापर्यंत चीक बसण्यापर्यंत वाट पाहू. चीक काढून सगळा तयार आहे. दोन्ही डब्यांना आता झाकण लावून उद्या सकाळपर्यंत बाजूला ठेवून घेऊ. आणि हा कोंडा आहे, कोंड्याच्या आपण खारोड्या करणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पहा पाणी वर आलेलं आहे आणि आपला चीक खाली सेट झालेला आहे. तर आपण वरचं पाणी काढून घेऊ. हे पहा, खाली आपला चीक छान सेट झालेला आहे. खाली बसलेला चीक आता आपण मोकळा करून घेऊ.
कसा घट्ट असा खाली चीक बसलेला आहे. तळाशी बसलेला सगळा चीक मी एकसारखा करून घेतलेला आहे. आता एवढ्याच कुरडया मी एका वेळी करणार नाही आहे, तर हे पातेलं घेतलेलं आहे, या पातेल्यामध्ये आपण काढून घेऊ. जितका चीक घेतला आपण तितकंच पाणी घ्यायचं आहे. तर हे दोन पातेले माझ्याकडे सारखे आहेत, तर एवढा चीक घेतलेला आहे तेवढं त्याच प्रमाणात पाणी घेतलेलं आहे. गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्या पातेल्याला मी मधून तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडे, म्हणजे खाली चिटकणार नाही. आता आपण जितका चीक घेतलेला आहे तितकंच पाणी घ्यायचं आहे, म्हणून ह्या पातेल्याने तेवढं पाणी टाकतं. चवीनुसार त्यात मीठ टाकून घेऊ. झाकण ठेवून त्याला पाण्याला उकळी येऊ देऊ. आणि चांगलं उकळलेलं आहे. मी या लाटण्याला तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. चाटू असला तर चाटू वापरा. ते एक धार लावून याच्यामध्ये आपण चीक टाकणार आहे आणि कालवत राहायचं, अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. गॅस मंद ठेवायचा तोपर्यंत. थोडं गरम पाणी टाकून सगळा चीक टाकून घेतला. अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहे. हाताला थोडं पाणी लावून हे सगळं काढून घेऊ आपण. आणि यावरती आता एक पांढरा स्वच्छ कपडा टाकून थोडं एक पाच मिनिटासाठी असंच ठेवू. याखाली मी तवा ठेवते, पातेल्याच्या खाली तवा ठेवू म्हणजे चटकणार नाही. तवा ठेवून त्यावर आता दहा मिनिटं आपण एक वाफ येऊ देऊ. मधून मधून थोडंसं का हलवून घ्यायचं. पंधरा मिनिटानंतर खूप छान अशी वाफ आलेली आहे त्याला. मधून मधून मी एक दोन वेळा कालवून घेतलेलं होतं पीठ. आपल्या चिकानुसार कमी जास्त वेळ लागू शकतो. छानच झालेलं आहे आता पीठ. पिठाला अशी चकाकी दिसायला लागते आणि असं बघा लाटण्याला कसं खाली थेंब पडत नाही. आता घट्ट झालेलं आहे पीठ, म्हणजे आपलं चीक तयार झालेलं आहे. कुरडया करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. प्लास्टिक वगैरे टाकतो तोपर्यंत आपण याला कपडा ठेवून वाफ येऊ देऊ. गॅस बंद करते मी, पण तव्यावरच राहू द्यायचा. तवा आपला गरम आहे त्यामुळे ते पीठ पण गरम राहील. आता आपण सोऱ्या भरून घेऊ.
हात ओल्या हाताने असा मध्ये घालायचा तो सोऱ्या पूर्ण भरायचा, म्हणजे कसं कुरडईला तुकडे पडत नाही. यावरती असं झाकण ठेवून आतपर्यंत चांगली तळली जाते आणि फुलते. जेवढा चीक तेवढंच पाणी आपण वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित झालेलं आहे. प्रम प्रमाण बरोबर झालं की कुठली पदार्थ व्यवस्थित होतो. सगळ्या कुरडया आता टाकून तयार आहे. तर आता दोन दिवसाच्या उन्हात आपण कडकडीत वाळवून घेऊ. तुरटी न टाकता सुद्धा बघा किती छान आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरडया आलेल्या आहेत. तर अशा या कुरडया वाळल्यानंतर आपण तळून पाहू. दोन तीन दिवसाच्या उन्हात आपल्या कुरडया छान वाळून तयार आहे. तर आता आपण त्या तळून पाहू. जर तेल गरम करायला ठेवलं तर तेल पण आपलं छान तापलेलं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला कुरडई तळून घ्यायची आहे. पहा कशी छान फुलून आली. बघा पांढरी स्वच्छ आणि फुलून आलेली आहे. कुरडया तळून खूपच फुलून आल्या आहेत आणि त्यात तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही, तुरटी वापरली नाही, तरीसुद्धा आपल्या कुरडया खूप पांढऱ्या स्वच्छ छान झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी पांढरी शुभ्र फुलणारी कुरडई आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.